आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाचनालयाचे माजी कार्यवाह कैलासवासी भगवंत काशीनाथ देशपांडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त व तरुण मित्र मंडळ वाचनालयाच्या शतक महोत्सवानिमित्त इस्लामपूर येथील अग्रगण्य पतसंस्था श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्थेने वाचनालयास नियमित कामकाजासाठी एक संगणक प्रदान केला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. वाचनालयाचे कार्यवाह प्राध्यापक जयंत देशपांडे यांनी प्रास्ताविक व प्रमुख अतिथींचे स्वागत केले. वाचनालयाचे अध्यक्ष बाळकृष्ण हसबनीस यांनी प्रमुख अतिथींचा परिचय करून दिला. यानंतर वाचनालयास संगणक प्रदान करण्यात आला. त्याचा स्वीकार वाचनालयाच्या संचालकांनी केला. तसेच देशपांडे परिवाराकडून कैलासवासी भगवंत काशीनाथ देशपांडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वाचनालयास ग्रंथ भेट देण्यात आले. त्याचाही स्वीकार संचालकांनी केला. याप्रसंगी श्री दत्तनागरी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन प्राचार्य डॉक्टर पी.बी. कुलकर्णी म्हणाले की, माध्यमांमुळे जग जवळ आले पण माणसं दूर गेली. त्यामुळे हा दुवा साधण्यासाठी वाचनाची आवश्यकता आहे. श्री दत्तनागरी पतसंस्था सदैव समाज उपयोगी कामांना प्राधान्य देते. हे वाचनालय पिढी घडवण्याचे कार्य करीत आहे. या कार्यास हातभार लावण्याचे काम आम्ही केले. वाचनालयाचे कोषाध्यक्ष दिनेश हसबनीस यांनी यासाठी पुढाकार घेतल्याने हे शक्य झाले. वाचनालयाच्या शतकोत्तर वाटचालीसाठी शुभेच्छा अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. तर शिराळा तालुक्यातील तरुण पिढी विविध क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करत आहे, ती घडवण्यात या वाचनालयाचाही मोलाचा सहभाग आहे, असे मत श्री दत्तनागरी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक श्रीकांत चव्हाण सर यांनी व्यक्त केले. यानंतर कैलासवासी पार्वती देशपांडे यांच्या स्मरणार्थ व गोविंद देशपांडे यांच्या सौजन्याने आयोजित वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. विविध शाळेतील 10 विद्यार्थ्यांना याप्रसंगी पारितोषिक देण्यात आले. याप्रसंगी वाचनालयाचे उपाध्यक्ष संतोष देशपांडे, कोषाध्यक्ष दिनेश हसबनीस, श्री दत्तनागरी पतसंस्था शिराळा शाखा अध्यक्षा सौ सुगदा महाजन, सागाव शाखेचे अध्यक्ष Sumant Mahajan, vice chairman BT. Nikam, सौ नंदा नरगुंद, सौ सुनीता देशपांडे, सौ सुनीता शेंडे, सौ मंजिरी देशपांडे, सौ आसावरी हसबनीस, माणिक हसबनीस, सुयोग जोशी, महेश कुलकर्णी, महेश बिळासकर, सुग कुलकर्णी, जगदीश गायकवाड, रवींद्र खुर्द, मकरंद अष्टेकर, राजू कुलकर्णी, प्रतापराव शिंदे, रमण देशपांडे, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आभार संचालक उमेश कुलकर्णी यांनी मानले.
म्हणण्याला असावा असं माझं मत आहे, कारण 100 वर्ष वाचनालय व्हावी, आमची समाजाच्या उपयोगी पडणारा एखादा उपक्रम आमचा पेंडिंग व्हावा आणि आयजी होळकर साहेबांनी ते आम्हाला सुचवावं. तेवढाच क्ल्यू दिनेश हसबनीसने उचलला आणि तो आमच्या मीटिंग समोर आला आणि लगेच त्याची कार्यवाही या ठिकाणी झाली. मला वाटतं जो निर्णय आमचा झाला तो योग्य ठिकाणी.
तालुक्यामध्ये शेळगेवाडी नावाचं एक गाव आहे. मला त्या गावी जाण्याचा योग दिनेश हसबनीसमुळे आला. तिथं कुणाचं वाचनालय आहे माहिती आहे का? म्हणजे कॉन्ट्रास्ट मॅचिंग असतं बघा, तसं आहे. तिथं सर्व पैलवानांचं, म्हणजे हनुमानाची भक्ती करणाऱ्यांचं वाचनालय आहे. तेही वयोगट साधारणपणे 8-9 ते 16-17 या वयोगटातली हायस्कूलला शिकणारी, की आता दत्तनगरीची काही लोक इथं आहेत, इकडची सगळी मंडळी एखादा अपवाद सोडता विद्यार्थीच आहेत माझे. महाजन असतील, दिनेश हसबनीस असेल, बाळकृष्ण हसबनीस असतील, तर या लोकांना माहित आहे. आणि ही मंडळी मनातनं सरांच्या शिस्तीबद्दल जरा धास्तावतात. आता नाही, कारण ही सगळी मंडळी साठीला आलेली आहे. ही शिस्त आम्हाला कोणाकोणाकडून लागली, तर जिथं इथं सुरुवातीला
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.